रोजी नाशिक येथे भुजबळ फार्म हाऊसमध्ये अखिल भारतीय समता परिषदेच्या कोर कमिटीची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने माननीय आमदार पंकज भाऊ भुजबळ यांना कार्याध्यक्षपद देण्यात आलं. त्याचबरोबर समीर भाऊ भुजबळ यांनाही कार्याध्यक्षपद देण्यात आलं. सत्यशोधक ओबीसी फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांना अखिल भारतीय समता परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते देण्यात आली. या वेळेला अनेक पदाधिकाऱ्यांचीही निवड करण्यात आली होती.
त्यांनी वेगवेगळ्या ओबीसी संघटनामध्ये काम केलेलं तुम्ही सांगा काय एक दोन मिनिटं.
मी शंकरराव लिंगे, अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष. त्याचबरोबर एक सत्यशोधक ओबीसी फेडरेशन म्हणून आपलं राष्ट्रीय पातळीवर आहे, त्या माध्यमातूनही काम आहे. सातशे बारा जोडप्यांचा सामुदायिक विवाह मोफत अरण येथे केलेला आहे. आठ सामुदायिक विवाह मोफत अरणला केलेले आहेत. त्यावेळेला लाखो लोक त्या ठिकाणी जमा होऊन अरणचं महत्व एकोणीसशे पंच्याण्णव पासून आम्ही वाढवलेलं आहे. आणि त्यानंतर मला जास्त शिकता आलं नाही, परंतु एक्कावन्न मुली मी पहिलीपासून दहावीपर्यंत तिथं सर्व खर्च केलेला आहे.